सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रत 2025 कोणी करावे, कसे करावे, या व्रताचे नियम काय पाळावे, उपवास कसा करावा, उपवासात काय खावे, काय खाऊ नये, पूजा कशी करावी, घरात किंवा मंदिरात पूजा कशी करावी, त्याचबरोबर मासिक धर्म असेल, गर्भवती महिला असतील, विधवा महिला असतील यांनी पूजा करावी की नाही, शिवशंकरांना माता पार्वतीला या दिवशी प्रसन्न करण्यासाठी कोणत्या सेवा कराव्या आणि त्याचबरोबर महिलांनी किंवा कुमारिकींनी आपण व्रत करताना कोणत्या रंगाच्या साड्या परिधान कराव्या किंवा कोणत्या परिधान करू नये, बांगड्या कोणत्या घालाव्या, कोणत्या घालू नये, संपूर्ण हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांनी कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर यावर्षी हरतालिका तृतीया म्हणजे हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट 2025 मंगळवार रोजी आलेलं आहे. माता पार्वती जगाची जननी माता लक्ष्मी आहे आणि हरतालिका सुवर्ण गौरी व्रत म्हणून सुद्धा ओळखले जातं. हिंदू संस्कृतीत माता भगिनींच्या सुख कल्याणासाठी त्यांना करावयाची अनेक परममंगले व्रते आहे, पण त्या सर्व व्रतांमध्ये श्री हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि मंगल व्रत मानले जाते. हे व्रत केल्याने श्री उमा महेश्वरांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन जीवनात आनंद, सुख, समाधान आणि ऐश्वर वैभवाने समृद्ध बनते. घर कुटुंबाचे कल्याण होते. स्त्री जातीला सौभाग्य इतके मंगल तत्व दुसरे कशात सुद्धा आढळत नाही. सौभाग्य हेच प्रत्येक स्त्रीचे सर्वस्व असते. सौभाग्य पतीपासून प्राप्त होते. म्हणून हरतालिकेची पूजा माता भगिनी मनोभावे श्रद्धेने करून आपल्या पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावे, आपले सौभाग्य अखंड राहावे अशी प्रार्थना सर्व महिला या व्रतात करत असतात. आणि कुमारिका हे व्रत योग्य वर योग्य पती मिळावा, त्याचबरोबर सुखाने, ऐश्वर्याने, आनंदाने, आरोग्याने आपल्या दोघांचा संसार व्हावा म्हणून सुद्धा हे व्रत कुमारिका सुद्धा करतात. त्याचबरोबर सौभाग्य प्राप्ती, सौभाग्य वृद्धी, सुख समृद्धी, ऐश्वर वैभव, श्रीमंती यासाठी भाद्रपद शुक्ल तृतीयेला श्री हरतालिका व्रत अवश्य करावे. हे व्रत सर्वच महिलांनी करायचं आहे, कुमारिकेंनी सुद्धा करायचं आहे. अगदी विधवा स्त्रिया असतील, तुम्ही आधीपासून व्रत करत आहात तर तुम्ही व्रत करू शकतात.
ज्यांना उपवास झेपतो त्यांनी नक्की करायचा आहे. म्हणजे खाऊन पिऊन फळं वगैरे घेऊन तुम्ही उपवास केला तरीही चालेल. काही काही महिला निर्जला उपवास करतात, म्हणजे या दिवशी पाण्याचा थेंबसुद्धा पित नाही. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होतं, गणपती बाप्पांची स्थापना घराघरांमध्ये होते, बाप्पांची पूजा होते आणि मग हे व्रत सोडलं जातं, म्हणजे उद्यापन करून व्रताची सांगता केली जाते. तर या व्रताचा उपवास हरतालिकेच्या दिवशी दिवस रात्र उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. पण उपवास सोडताना हे एक फळ आपण सर्वांनी महिलांनी खाऊनच उपवास सोडायचा असतो, तेव्हाच आपलं व्रत पूर्ण होत असतं. तर महिलांनो, सर्वांनाच माहीत आहे हरतालिकेचं व्रत सोडताना गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांना देवी देवतांना नैवेद्य दाखवल्यानंतर काकडी खाऊन गणपती बाप्पांचा प्रसाद खाऊन आधी काकडी खायची, मग गणपती बाप्पांचा प्रसाद खायचा आणि मगच आपले व्रत आपण उपवास सोडायचा असतो. हरतालिका व्रत केल्याने शिव पार्वतींचा कृपा आशीर्वाद लाभून इच्छित फलप्राप्ती होते. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन सुखी आनंदात राहण्यासाठी, सुखाने संसार करण्यासाठी हरतालिका व्रत करण्याचे माता पार्वती मातेने सर्व माता भगिनींना सुचवले आणि शिवशंकरांनी त्या व्रताला कृपा आशीर्वाद दिलेला आहे. आणि सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत हरतालिका व्रत असे सुद्धा म्हटलेले आहे. हे व्रत सर्व सुहासिनी किंवा कुमारिकांनी अवश्य करावे. मासिक धर्म असेल, गर्भवती महिला असतील किंवा विधवा स्त्रिया असतील यांनी पूजा करू नये. तुम्हाला लांबून नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर कहाणी या दिवशी कहाणी अवश्य ऐकायची आहे किंवा स्वतः पठण केली, ज्यांनी पूजा केलेली आहे, ज्या स्त्रियांनी कुमारिकांनी त्यांनी स्वतः कहाणी जरूर पठण करावी आणि सर्वांनी कहाणी ऐकली तरीही चालेल. मनातल्या मनात माता पार्वती शिवशंकरांना प्रार्थना करावी. म्हणजे आता मासिक धर्म असेल त्या स्त्रियांनी पूजा करू नये, गर्भवती महिलांनी सुद्धा पूजा करू नये, लांबूनच नमस्कार करायचा आहे. आता विधवा स्त्रिया असतील, तुम्हाला जर मनात आहे तुम्ही पूजा करू शकता किंवा नमस्कार केला, पूजा मांडणी केलेली असेल तिथं नमस्कार करा. माता पार्वती शिवशंकरांना तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायचं आहे आणि दिवसभर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. मासिक धर्म असेल, गर्भवती महिला किंवा विधवा स्त्रिया यांनी सर्वांनीच, आपण सर्वांनीच ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप हरतालिकेच्या दिवशी अवश्य करायचा आहे.
माता पार्वतीने हे व्रत फक्त स्वतःसाठीच नाही केले, तर जगाच्या कल्याणासाठी हे व्रत केलं होतं. भक्तियुक्त श्रद्धेने प्रत्येकाने मनोभावे हे व्रत करून आपण सुद्धा देवी आईकडं प्रार्थना करावी. हे माते, हे पार्वती माते, हे शिवशंकरा, तू आमचे कल्याण कर, आमचे मनोरथ पूर्ण कर, सुख समृद्धी ऐश्वर वैभव प्राप्त हो. जे निर्धन असतील त्यांना धन दे, निसंतान असतील त्यांना संतान दे, सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्त होऊ दे, विवाह इच्छुक कुमारिकांचे विवाह लवकरात लवकर योग्य ठिकाणी जुळून येऊ दे, मनाजोगता पती मिळू दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण करा देवा, सर्वांना आनंदी सुखी करा, सर्वांच्या घरात सुख शांती नांदू द्या माते, तुझ्याकडे हेच आमचे मागणे आहे. अशी हरतालिके मातेला पूजेच्या ठिकाणी प्रत्येक महिलांनी, कुमारिकांनी देवी आईकडं प्रार्थना करायची आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी, फलदायी, शुभकारक, लाभदायक, सौभाग्य रक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारे हे व्रत आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे महान सौभाग्य व्रत आहे. म्हणूनच या व्रताला सुवर्ण गौरी व्रत सुद्धा म्हटले जाते. हरतालिका हे व्रत करताना आपण घरात सुद्धा पूजा मांडणी करू शकतो किंवा बघा बऱ्याच ठिकाणी मंदिरांमध्ये सुद्धा पूजा मांडणी केली जाते, पाटावर पूजा मांडणी केली जाते आणि तिथं सर्व महिला मिळून पूजा करत असतात. तुम्ही दरवर्षी घरात शिवलिंग म्हणजे वाळूचं शिवलिंग तयार करून, माता पार्वतीचं स्वरूप तयार करून जर पूजा मांडणी करत असाल तर घरीसुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकतात किंवा मंदिरात पूजा मांडणी केली असेल तुम्ही तिथं जाऊन सुद्धा पूजा करू शकतात. या दिवशी कुणाचाच अपमान करू नका. घरात सुद्धा शांतता ठेवायची आहे. आपण आपल्या घरासाठी, लेकराबाळांसाठी, आपल्या पतीसाठी, उदंड आयुष्य आरोग्यासाठी आपण हे व्रत करत असतो. सर्वांनीच या नियमांचं पालन जरूर करा. घरात शांतता राहील. आणि महिलांनो, व्रत करताना आपण म्हणजे मौन धरून घ्यायचं आहे, कुणाशीच बोलू नका, अगदी घरातल्या व्यक्तींशी सुद्धा नाही. इतकं शांततेत व्रत करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. मनात कुणाच विषयी निंदा नालस्ती नको. आणि मग बघा, शांत मनाने, प्रसन्न मनाने केलेली सेवा कधीच खाली जाणार नाही. तुमच्या सर्व इच्छा महादेव माता पार्वती नक्कीच पूर्ण करेल. म्हणून घरात शांतता ठेवा, बाहेर शांतता ठेवा. आपलं घर जेवढं प्रसन्न राहील, आपलं मन जेवढं प्रसन्न राहील ना, तेवढं हजार पटीने आपल्याला हरतालिका व्रताचं फळ नक्कीच प्राप्त होणार आहे. या दिवशी मांसाहार, मद्यपान, शारीरिक संबंध अशी कामे अजिबात होणार नाही, याची नक्की काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर कुणाचीच म्हणजे महिलांनी महिलांची पण नाही आणि पुरुष दादांनी आपल्या घरातल्या महिलांचा अपमान या दिवशी अजिबात करू नका. या गोष्टींची काळजी सर्वांनीच घ्यायची आहे. महिलांनीच तर घ्यायचीच आहे, पण घरातल्या सर्व व्यक्तींनी काळजी घ्यायची आहे. घरात शांततेचं वातावरण राहील, प्रसन्नतेचं वातावरण राहील याची नक्की काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. घरात इतकं प्रसन्न वातावरण पाहिजे आपल्या की माता पार्वती आणि शिवशंकरांची तर आपल्यावर कृपा झालीच पाहिजे, पण अखंड कृपा आपल्या गणरायाची सुद्धा झाली पाहिजे. हरतालिकेच्या दिवशी उपवास करावा. दोन्ही टाईम उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. गर्भवतींनी खाऊन पिऊन म्हणजे शक्तिवर्धक पदार्थ खाऊन उपवास करायचा आहे. तुम्ही फळं, दूध, दही, ड्रायफ्रूट, राजगिरा, गोड साबुदाणा असे पदार्थ खाऊन उपवास करायचा आहे, कारण तुम्ही दोन जीवांचे आहात. अगदीच निर्जला उपवास करू नका. काही महिला निर्जला व्रत करतात. जर तुम्ही उपवासात काही खात नसाल तर तब्येत सांभाळून उपवास करायचा आहे. तुम्ही फळं किंवा दूध, दही, राजगिरा वगैरे हरतालिकेच्या व्रतात खाऊ शकता. फक्त तिखट अन्न किंवा तळलेलं वगैरे हे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाही आहे. गर्भवती महिलांनी जरूर ड्रायफ्रूट खा, राजगिरा वगैरे, फळं यांचं ज्यूस घेतलं तुम्ही, शक्तिवर्धक पदार्थ खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. जरी गरोदर महिला असतील तरी पण हरतालिका व्रत कधीच मोडता येत नाही. एकदा हरतालिका व्रत धरलं तर मग जन्मभर करावं लागतं. हरतालिकाचा व्रत उपवास करताना तुमची तब्येत सांभाळून तुम्ही पदार्थ खाऊन म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास केला तरी काहीही हरकत नाही. फळांचा आहार या दिवशी नक्कीच घ्यायचा आहे. हरतालिकेचा उपवास करताना चुकूनसुद्धा भगर किंवा तिखट पदार्थ किंवा तळणीचे पदार्थ अजिबात खाऊ नका. आपण बाहेरचे वेफर्स वगैरे, भुजिया वगैरे, आलू भुजिया आहे, पण त्यातसुद्धा वेगवेगळे मसाले वापरलेले असतात. आपण आलू चिप्स खातो बाहेरचे, ते सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. म्हणजे खारट म्हणजे मिठाचे पदार्थ, तेलकट पदार्थ किंवा तिखट पदार्थ असेल, हे पदार्थ हरतालिकेच्या व्रताला अजिबात चालत नाही. मग तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण उपवास करत असाल तर या नियमांचं पालन सर्व महिलांनी, कुमारिकेंनी जरूर करायचं आहे. पहिल्यांदाच तुम्ही व्रत आणि उपवास करत असाल तरी पण तुम्ही गोड फळांचा आहार घ्या, दूध घ्या, दही घ्या, ड्रायफ्रूट खा, सर्व खाऊ शकतात. फक्त तिखट, तेलकट, खारट हे पदार्थ भोलेनाथांचं व्रत करताना अजिबात चालत नाही. तुम्ही फळांचा आहार जरूर घेऊ शकतात. हरतालिकेचा उपवास दोन्ही वेळेला करायचा आणि दुसऱ्या दिवशी, हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना, आरती, नैवेद्य झाल्यावरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना प्रथम काकडी खाऊन उपवास सोडावा व मग आपण गणपती बाप्पांना जो नैवेद्य दाखवलेला आहे मोदकांचा वगैरे गोड प्रसाद खायचा आणि मग जेवण करायचे आहे.
अशा पद्धतीने हरतालिका व्रताचा उपवास सोडायचा आहे. नवविवाहित भगिनी असतील हे श्री हरतालिका व्रत त्यांनी अवश्य करावे. या व्रताने आदिमाया पार्वती संतुष्ट होऊन तुमचे सर्व मनोरथ नक्कीच पूर्ण करेल. संसार सुखाचा होईल. विधीपूर्वक परमश्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत अवश्य करावे. आनंदी सुखी व्हाल तुम्ही. हे व्रत पहिल्यांदाच कुमारिका करत असतील किंवा इतर स्त्रिया करत असतील तर नवीन साडी अवश्य घालायची आहे. कोरी साडी घालून व्रत नक्की करायचं आहे सर्व महिलांनी. त्याचबरोबर सर्व महिलांनी या दिवशी नवे वस्त्र परिधान करून हे व्रत पूजा करायची आहे. कुमारिका प्रथमच हे व्रत करत असतील तर आईने आपल्या मुलीला नवीन छान रंगाची साडी अवश्य घेऊन द्या. तुम्हाला जशी परवडेल महिलांनो, 500 रुपयाची किंवा तुम्हाला बजेट जास्त असेल, पण पहिल्यांदाच आपली मुलगी, तुमची मुलगी जेव्हा हरतालिका व्रत करत असेल पहिल्यांदाच, तर नवीन साडी अवश्य आईने मुलीला घेऊन द्या. त्याचबरोबर आधीच्या साड्या असतील तुमच्या कोऱ्या तर त्याही नेसल्या तर काही हरकत नाही, पण स्वच्छ वस्त्र नेसूनच आपल्याला हरतालिकेचं व्रत उपवास करायचा आहे. लाल, हिरवी, पिवळी, मोरपिशी, नारंगी, गुलाबी, जांभळी या रंगाची साडी नक्कीच घ्या तुम्ही. आणि तुमच्याकडं नवीन साडी असेल तर तुम्ही तीही घालू शकता. हिरव्या काचेच्या बांगड्या घालूनच आपल्याला हरतालिका व्रताची पूजा करायची आहे. नवीन काचेच्या बांगड्या या दिवशी महिलांनी हातात आवर्जून घाला. कुमारिका मुली असतील त्यांनी सुद्धा काचेच्या बांगड्या घालूनच पूजा करायची आहे. नाही जास्त तुम्हाला बांगड्या घालायच्या, किमान 2-2 काचेच्या हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या अवश्य घालायच्या आहे. याने शुभ ठरतं, म्हणजे आपलं व्रत मंगलदायी ठरत असतं. काचेच्या हिरव्या बांगड्यांना खूप म्हणजे विशेष महत्त्व आहे आणि हरतालिका, वटपौर्णिमा या दिवसांमध्ये तर काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. महिलांनो, या गोष्टी छोट्या वाटतात पण आपल्याला सुख सौभाग्य प्राप्त करून देत असतात. शुभ रंगाच्या साड्या घाला, शुभ रंगाच्या बांगड्या घालून आपल्याला पूजा करायचं आहे. चुकून सुद्धा काळ्या रंगाची साडी अजिबात परिधान करू नका. काही महिला म्हणतील की या ताई काय पण सांगतायत, आम्हाला काही माहीत नाही का? तरी पण माझं सांगण्याचं काम आहे, काळ्या रंगाची साडी घालू नका. अगदीच निळा डार्क रंग असेल, काळपटसारखा दिसत असेल तो सुद्धा कलर आपल्याला टाळायचा आहे. जुने वगैरे वस्त्र नेसून तर अजिबात आपल्याला हरतालिका व्रत पूजा करायची नाही. त्याचबरोबर 4 दिवसात वगैरे तुम्ही बांगड्या घातलेल्या असतील, जे कपडे घातलेले असतील ते वस्त्र किंवा बांगड्या घालून सुद्धा हरतालिका व्रत करू नका महिलांनो. या चुका होतात आणि मग काही विघटी म्हणजे वाईट घडलं तर मग आपणच म्हणतो मी एवढं केलं तेवढं केलं आणि मग असं का झालं? तर या छोट्या मोठ्या चुका होऊन जाता. हरतालिका व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे, म्हणून कोरं वस्त्र नेसा, काचेच्या बांगड्या घाला, छान रंगाची साडी नेसूनच आणि काचेच्या हिरव्या बांगड्या घालूनच आपल्याला व्रत करायचं आहे.
आता काही महिला म्हणतील, आम्ही पांढऱ्या रंगाची, पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसून व्रत केलं तर चालेल का? तर असं नाही महिलांनो, सुख सौभाग्यासाठी हे व्रत करत आहोत. आज जरी आपण भगवान शंकरांचं व्रत करत आहोत, पण हे व्रत सुख सौभाग्यासाठी करत आहोत. भगवान शिवशंकरांची प्रत्येक दिवशी आपण सेवा करतो तर सुख सौभाग्यासाठीच असते. पण हरतालिका व्रत, वटसावित्री व्रत आपण आपल्या सुख सौभाग्यासाठी करत असतो. पतीला दीर्घायुष्य, आरोग्य लाभावं म्हणून करत असतो. पांढऱ्या रंगाची जरी साडी असेल पण त्याला काहीतरी लाल किनार असेल, हिरवी किनार असेल, पिवळी किनार असेल, अशा शुभ कलरचे किनार असतील, पदर असेल छान, अशा साड्या तुम्ही घालू शकता. पर पूर्ण पांढरं वस्त्र किंवा काळं वस्त्र, अगदी डार्क निळं, अशा साड्या चुकूनसुद्धा महिलांनो घालू नका. छान छान रंग असतात, लाल, पिवळा, जांभळा, सर्व रंग, मोरपिशी, इतके सुंदर सुंदर, गुलाबी, नारंगी, तुम्हाला जे रंग आवडतील ना त्या रंगाची साडी अवश्य नेसायची आहे. हरतालिका व्रताची पूजा घरात किंवा मंदिरात करू शकता. एका पाटावर वाळूचे शिवलिंग तयार करावे. हरतालिकेच्या दोन मूर्ती वाळूने तयार करून घ्याव्या. विधिवत वाळूच्या मूर्तींची पूजा करावी. प्रथम हातात पाणी घेऊन आचमन करावे. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची कुठलीही पूजा करताना गणपती बाप्पांची सुपारी मांडून घ्यायची आहे. पूजेच्या उजव्या बाजूला पानावर, विड्याच्या पानावर सुपारी मांडून प्रथम गणपती बाप्पांची पूजा मांडणी करून प्रथम बाप्पांची पूजा करायची आहे. गंध, अक्षता, फुले, दुर्वा व्हायच्या आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग हरतालिकेची पूजा करायची आहे. नंतर वाळूच्या हरतालिका मूर्तीची, देवी आईची पूजा करावी. हळदी, कुंकू, अक्षता, फुले, साज शृंगाराच्या वस्तू आणलेल्या असतील, काजळ, तेल वगैरे सर्व साहित्य देवीला अर्पण कराव्या. या दिवशी देवीला पारिजातकांची फुले, केवड्याचे पानं अवश्य अर्पण करा महिलांनो. पारिजातकाची फुलं असतील तुमच्या घराजवळ नक्की तोडून आणा. केवड्याचं एक का होईना पान, हरतालिकेला केवड्याच्या पानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की केवड्याचं पान डोक्याला लावून, केसाला लावून देवी आईने हरतालिकेचं व्रत केलं होतं आणि तिला शिवशंकरजी खूप प्रसन्न झाले होते. केवड्याचा वास शिवशंकरांना सुद्धा प्रसन्न करतो आणि देवी लक्ष्मीला म्हणजेच माता गौरीला सुद्धा केवड्याचा वास खूप प्रसन्न करतो. म्हणून केवड्याचं एक पान का होईना देवी आईला या दिवशी पूजेत अवश्य अर्पण करा. तुम्ही जरी डोक्यात केवड्याचं पान माळलं महिलांनो, अतिशय सुंदर. यामुळे माता पार्वती सुखी म्हणजे खूप प्रसन्न होते आणि आपल्याला सुखी संसारासाठी भरभरून आशीर्वाद देत असते.
त्यानंतर शिवशंकरांची म्हणजे उमा महेश्वरांची पूजा करावी. गंध, हळदी, कुंकू, अक्षता, वेगवेगळी फुलं, बेल, पांढरी फुलं, कापसाची वस्त्र आणि वेगवेगळी पत्री अर्पण करावी. दुर्वा, चाफा, कन्हेरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ, आघाडा. आघाडा जरूर असावा. पत्री घेताना या गोष्टी तपासून पाहायच्या आहे. दुर्वा असायला हवा, चाफा, कन्हेरी, रुई, तुळस, डाळिंब, धोत्रा, बकुळ, आघाडा या पत्रीला या दिवशी खूप महत्त्व आहे. 5 प्रकारची तरी फळं आपल्याला नैवेद्यात ठेवायचं आहे. एक नारळ पूजेत ठेवायचा आहे. या दिवशी एखादी सवाशीण स्त्री असेल तिची खणा नारळाची ओटी अवश्य भरायची आहे. महिलांनो, तुमच्या घरातील असेल किंवा तुम्ही जिथं पूजेला गेलेला असेल, मंदिरात जरी तुम्ही एखाद्या सवाष्णीची ओटी भरली त्या तुमची भरतील. अशा पद्धतीने एखाद्या सवाशीण स्त्रीची ओटी भरायची आहे. गर्भवती महिला असतील आणि तुम्ही लांबून नमस्कार करायला मंदिरात जरी गेला असेल, कुणी तुमच्या ओटीत ओटी दिली तर घेऊ नका महिलांनो. तुम्ही आधीच तुमची देवी आईने ओटी भरलेली आहे, तुम्ही दोन जीवांचे आहात, तुम्ही कोणाकडनं ओटी घेऊ पण नका आणि कुणाची ओटी भरू पण नका. लांबून नमस्कार करा तुम्ही. एखादा ब्राह्मण असेल पूजा सांगायला वगैरे किंवा पूजा मांडणी केलेली असेल ब्राह्मणांनी, त्या ब्राह्मणाला 11 रुपये, 21 रुपये तुम्हाला हवं तेवढं दक्षिणा तुम्ही देऊ शकता. वाळूच्या मूर्तीची किंवा हरतालिका देवीच्या मातीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर विसर्जन पूर्ण उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती अजिबात हलवू नये. म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत त्या मूर्तींना अजिबात हलवू नये. पूजासुद्धा हळूवारपणे करायची आहे. आपण जेव्हा शिवलिंग, वाळूचं शिवलिंग तयार करतो तिथंसुद्धा थोडं थोडं पाणी शिंपडून पूजा करायची आहे. हळूवारपणे पूजा करायची आहे. आपण फुलं, पत्री, सौभाग्य अलंकार अगदी हळूवारपणे व्हायचे आहे. नंतर कापूर आरती या दिवशी अवश्य करायची. हरतालिकेची पूजा केल्यानंतर प्रत्येक महिलेने, कुमारिकेंनी कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे, माता पार्वतीला प्रिय आहे, कापूर आरती अवश्य करावी. हरतालिका व्रत उपवास करताना प्रत्येक महिलेने किंवा कुमारिकेने रात्री जागरण अवश्य करावे. दुपारीसुद्धा या दिवशी झोपणं टाळायचं आहे. तरी जरी तुम्ही डेली झोपत असाल तरी पण हरतालिका व्रत करताना दुपारी झोपू नका. तुम्ही थोडा वेळ आराम केला ठीक आहे, पण झोपून जाऊ नका. रात्रीसुद्धा जागरण थोडं का होईना 12-1 वाजेपर्यंत जागरण अवश्य करायचं आहे. या दिवशी जागरण करताना देवी आईची स्तुती गायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर गंध, पुष्प, अक्षता वाहून गोड नैवेद्य दाखवून आरती पुन्हा करायची, नमस्कार करायचा पूजेला, देवी आईकडं प्रार्थना करायची आहे. तुम्हाला काय मागणं मागायचं मागून घ्यायचं आणि उत्तर पूजा करायची आहे. सर्व पूजेवर थोड्या थोड्या अक्षता अर्पण करायच्या, उत्तर पूजा करायची. नंतर त्या वाळूच्या मूर्ती, शिवलिंग, मातीच्या मूर्ती असतील, नदीत, तळ्यात, समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जन करायचे आहे किंवा एखाद्या झाडाशी तुम्ही टाकून दिलं, म्हणजे ती रेती असेल, वाळू असेल किंवा काही महिला काय करतात, ती रेती पुन्हा धुवून घेतात, पुन्हा वाळवून पुढील वर्षासाठी हरतालिका व्रतासाठी तीच रेती वापरत असतात. म्हणजे शिवलिंग तयार करण्यासाठी या सेवेसाठी पुन्हा तुम्ही ती वाळू वापरू शकता. नीट एखाद्या पिशवीत वगैरे तुम्ही वाळल्यानंतर रेती ठेवून दिली तरीही चालेल किंवा वाहत्या पाण्यात तुम्ही अर्पण केली, विसर्जन केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हरतालिका व्रत करायचा आहे, उपवास करायचा आहे. सर्व महिलांना मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून गेलेली असतील. महिलांनो, छान रंगाची साडी घाला आणि हे सुवर्ण गौरी व्रत अगदी आनंदाने भक्तिभावाने आपल्याला साजरं करायचं आहे. हरतालिकेची पूजा आपण घरात मांडत असाल महिलांनो, तर प्रथम दिवा लावून घ्यायचा आहे आणि मगच पूजेला सुरुवात करायची आहे. आणि तो दिवा दुसऱ्या दिवसापर्यंत उत्तर पूजा होईपर्यंत अखंड तेवत ठेवायचा आहे, विझणार नाही याची काळजी घ्या. लहान घरं असतील, फॅन वगैरे लावला आणि भिजला काही हरकत नाही, पुन्हा चालू करून द्यायचा आहे. पण एक अखंड दिवा जरूर लावून ठेवा. रात्रभर पूजा मांडणीजवळ अंधार होणार नाही याची सर्व महिलांनी जरूर काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर पहिल्यांदाच व्रताला सुरुवात करत असाल, महिला असतील, कुमारिका असेल, तर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत तुम्ही पकडत असाल तर सर्वांनाच माहीत आहे, एकदा का हरतालिकेचं व्रत धरलं तर जन्मभर हे हरतालिकेचं व्रत आपल्याला करावं लागतं. काही ठिकाणी 14 वर्षाचं व्रत करता, 11 वर्षाचं, 21 वर्षाचं, तुमची जशी परंपरा असेल, घरात मोठी माणसं असतील, आजी असेल, आई असेल, त्यांना विचारून घ्या आणि तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला हरतालिकेचं व्रत धरायचं आहे. आणि पहिल्या वेळेस तुम्ही जेव्हा पहिल्यांदा व्रत करत आहात, ब्राह्मणाकडून संकल्प करून घ्या की तुम्हाला एवढ्या एवढ्या वर्ष हरतालिकेचं व्रत करायचं आहे. खरं तर हरतालिका व्रत जन्मभर करायचं असतं. महिलांनी एकदा हरतालिकेचं व्रत सुरू केलं तर ते मरोस्तोवर आपल्याला करावं लागतं. तुम्हाला तुमच्या घरातील मोठी माणसं सांगतील तशा पद्धतीने हरतालिका व्रत करायचं आहे. तुम्ही 26 तारखेला मंगळवारी हरतालिका व्रताची पूजा किमान दुपारी 12 वाजेपर्यंत नक्की करून घ्या महिलांनो. काही महिला तर भल्या पहाटे उठतात आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करता आणि लगेच आपल्या हरतालिका व्रताची पूजा करतात. तुम्हाला जसं जमेल महिलांनो तशा पद्धतीने करायचं आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत पूजा नक्की करून घ्या. आता काही महिलांना झालाच थोडासा उशीर तर मग 1 ते 2 वाजेपर्यंत तुम्ही केली तरीही चालेल, फक्त जास्त संध्याकाळ करू नका. मंगळवारी दुपारी 3 ते 4 हा राहूचा काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. 3 ते 4 या 1 तासाच्या अशुभ काळात चुकून सुद्धा हरतालिका व्रताची पूजा अजिबात करू नका महिलांनो. तुम्ही जर राहू काळ मानतात पाळतात तर हा 1 तासाचा काळ जरूर पाळायचा आहे. तसं पण लवकरात लवकर पूजा करायची आहे. दुपारी पूजा करून घ्या. जरी तृतीया तिथी दिवसभर असणार आहे, दिवस रात्र, तरी पण लवकर पूजा केली तर जास्त फलदायी ठरते. जास्त वेळाने पूजा करू नका आणि झालाच तुम्हाला उशीर तर 2 वाजेपर्यंत पूजा नक्की करून घ्या. जास्त उशीर करू नका. 3 ते 4 हा 1 तासाचा राहू अशुभ काळ असणार आहे. या वेळात चुकूनसुद्धा राहू काळात चुकूनसुद्धा हरतालिका व्रताची पूजा करू नका. तुम्ही राहू काळ मानत असाल तर नक्की हा काळ पाळायचा आहे. हा अशुभ काळ असतो. आपण सुवर्ण गौरी व्रत करत असतो. वर्षातलं सर्वात महत्त्वाचं व्रत आहे, फलदायी व्रत आहे. मग हा 1 तासाचा राहू काळ महिलांनो जरूर पाळा. हे साधे सोपे नियम पाळून हरतालिका व्रत करायचं आहे, आपल्याला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी 27 तारखेला गणपती बाप्पांचं आगमन झाल्यावर, स्थापना झाल्यानंतर मग काकडी खाऊन आणि गणपती बाप्पांचा प्रसाद, मोदकांचा प्रसाद खाऊनच आपल्याला हरतालिका व्रताचा उपवास सोडायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.